त्या गुहेच्या दाराशी एक सावली उभी दिसते, मानवाच्या आकाराची. पण तो मानव नाही. तीच ती काळोखी गुहा, खंडाळा घाटाच्या दाट जंगलात लपलेली. गावातील लोक तिला एकच नाव देतात, सावळी गुहा. कारण संध्याकाळ होताच त्या गुहेच्या तोंडाशी एक अतिरिक्त उपस्थिती जाणवते, काळ्या सावलीची. जणू कोणीतरी श्वास रोखून उभा आहे, पण दिसत मात्र काहीच नाही. कथा सुरू होते 1973पासून. दोन तरुण ट्रेकर्स गुहेत शिरतात. टॉर्चचा प्रकाश सरळ न पडता वाकडा पडत होता, जणू मध्ये कुणीतरी अदृश्यपणे उभा आहे आणि प्रकाशाला अडवत आहे. ते दोघे दचकून मागे वळले. अचानक गुहेच्या दाराशी घनदाट काळी सावली दिसली. डोके, खांदे, हात सगळं स्पष्ट, पण शरीर नाही, फक्त सावली. एका क्षणात गुहेत शब्दशः शांतता झाली. ना वारा, ना पावलांचा आवाज, फक्त त्या दोन ट्रेकर्सच्या धडधडणाऱ्या हृदयाचे ठोके तेवढे जाणवत होते. आणि मग त्यांच्या मागून तिसऱ्या व्यक्तीच्या पावलांचे आवाज सुरू झाले. दोघे पळत सुटले. बाहेर पोचल्यावर ते फक्त एकच वाक्य बोलत होते, सावली आमच्या खांद्याच्या अगदी जवळून गेली होती. गावकऱ्यांचं म्हणणं आहे, या गुहेत कधीतरी एक वृद्ध साधू तप करत होता. त्याचा मृतदेह अचानक मिळाला. मृत्यूचं कारण कधी कळलं नाही. पण त्या साधूचीच सावली अजूनही गुहेत आलेल्या प्रत्येकाच्या मागे फिरते, असं लोककथेत सांगितलं जातं. पण 2019मध्ये एका यूट्यूब टीमने इथे शूट केलं तेव्हा त्यांच्या ऑडिओमध्ये सहाव्या व्यक्तीचे पावलांचे आवाज रेकॉर्ड झाले. फुटेज स्लो केल्यावर गुहेच्या दारात फक्त 2 सेकंदांसाठी एक लांब सावली दिसली. टीमने तो व्हिडिओ कधीच अपलोड केला नाही. आजही गुहेच्या आत कुणी प्रवेश केला तर प्रथम सगळं सुरळीत आहे असं जाणवतं, पण थोड्याच वेळात त्यांच्या पावलांचे आवाज ऐकू येण्याचे बंद होतं. त्या पाठोपाठ श्वासांचा ध्वनी देखील लय पावतो आणि पुढच्या क्षणी त्यांच्या मागून येतं एक अतिरिक्त पाऊल. लोक म्हणतात, सावळी गुहेत आत जाणारा माणूस कधीही एकटा नसतो.